यांच्या घड्याल तर काटेच नाहीयेत आता घड्याळ गोठणार रे कोर्ट कुठल्याही क्षणी गोठून टाकेल कळलं का तुम्हाला काय झालं जेव्हा पासून साथ सोडली लय सुजली हा कंबर ओ कम्हाला माहितीये तुमचं काय सुजलंय ते काय राजकीय करिअर नाही पण आता सगळं नीट होणार आहे कारण माझ्याकडे एक जादूच जॅकेट आलेलं आहे लकी जॅकेट हो लकी जॅकेट कुठलं सलवायचं आमदार गुलाबीट आणि सदर सलवायचं आमदार दादा बर झालं तुम्ही या वेळेस मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देव सारखं बोलू नका ना यांच्यासारखं नाही आमचं आम्ही दिवसा ढवळे आलो शपथ घेतली आणि गेलो यांच्यासारखं नाही रात्री निघालो बाहेर आणि सुरुवात गोवा गुवाहाटी करत बसलो दादा रात्री पळालो दिवसा काय मजा गेलीये काय काय झाडी का काय डोंगार काय हाटे काय डोंगर काय हाटे बऱ्याच दिवसांनी टेबल वर चढवून वाटलं हे पण मला एक नाही कळलं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो यांना का बरोबर घेतले कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही एकटे नाही चाळीस यांना बरोबर घेऊन आलो आम्ही अल्ली चोर चोरे दादा तुम्ही पण चाळीस जणांना घेऊन झाले ते पण अलिबाबाड चाळीस चोरच आहेत आम्हाला धमक्या दिल्या होत्या ना धमक्या दिल्या होत्या की जेल जेलमध्ये टाकील म्हणून मग काका जेल मध्ये जाईन चक्की पीसिंग पीसिंग अण्णा लय पीठ काढलं त्यांचं आता आले तुमच्यावर लोकसभेला जागा दिल्या त्या दिल्या आता विधानसभेला नीट जागा पाहिजे नाही ना आम्ही देऊ तेवढा जागा तुम्हाला आम्हाला शंभर जागा पाहिजे लोकसभेला कशा पैशा चार आली तुमच्या पण सातच जागा आल्या त्या पण आम्ही सात दिली म्हणून हे पण तुमच्या काकामुळे झाले म्हणून मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका माग एकशे पाच जणांना घरी बसवलं होतात तुम्ही आता आमचा इंटरनल सर्वे सांगतो सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार इंटरनल तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही गेल्या वेळी सर्वे करून आम्हाला येण्यावरून आमची जागा कमी गेले यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेलाय बोलवा सर्वेवाला वाला हाजीर हो अरे हा महाराज आहे का पट्टीवाला आहे अण्णा सर्वे वाला, वाला हाजीर हो उमेद वारतच वाटत फारी फाल मला भेटतो उमेदवार वाटत भाग झालं चाय भिस्कूटसाठी माझ काळी तुटत एका चाय भिस्कूटसाठी माझ काळी तुटते जेव्हा नेने त्यात थाब्यावर बावन थोळे मी त्याच धाब्यावर मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय जेव्हा देणे त्यात धाब्यावर पोरग घाबरलं ना काय तू तुम्ही दुधीड ते वाले नाही चाय बिस्कुट वाले असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले कड्यावर घेतले पिढ्यावाले चाललेले सगळ्यांना माहिती आहे तरी पण मुजरा महाराज अरे आपल्या सरकार आहे मी मुख्य आहे मी उपमुख्य आहे आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य पण यावेळी अर्धे उपमुख्य केले भांडु नका तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही तुम्ही मैत्री दाखवाय तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या अरे सोंग सोंग काय घेतो आम्ही गायक सोंग घेतलं होतं आपण अख्खा महाराष्ट्र सोंग घेऊन कोणाला कळलं नाही महाराष्ट्राचं काय घेऊन बसला आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शाहला भेटलो निजाम शाहला भेटलो शाह अरे ते हाय हुकुम शाह त्यांना भेटलो आणि एवढंच काय काय आमच्या काकांना पण आमचं सोंग कळालं नाही <laughs> दादाश्री तुम्हाला ना खरच असं वाटत तुमच्या काकांना तुमचं सोंग कळलं नाही अरे सोन्या काकांना कळलं असणार पण आपल्याला यांचं सोंग कळलं नाही असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार नाहीतर काय काकांची ना पावर अख्ख्या जगाला कळलीये फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही पुत आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही पळ अरे सोनिया अरे आपला स्ट्राईक रेट काय घेऊन बसला तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता अण्णा हे लय खरं बोलते ह्याच्यावर केस टाका काय टाकू केस कुठून टाकू अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा आपल्या विरोधात बोलतोय एक काम करा याच्यावरून नांगर फिरवा नांगर काय फिरवता ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे जर फिरवा बस करा बस करा तुमचा कारभार जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा त्याच्यावर एफ आय आर करा लोकांना कळायला लागला आता आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना आता लोक फक्त वाढ बघत आहेत निवडणुकीची तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी एवढं एवढी खऱ्याची सवय नाही अरे खोट्याच सरकार आहे अरे पण मी खरं दाखवतो पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं काय दाखवायचंय समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला आ, तर त्यात काय बघणार काय बघणार म्हणजे मागे पिसारा फुलतो तोच बघणार नायच्या पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार गप बसायचा पत्रकाराची लायकी नाही करायची मालकाला सांगू कामावरून काढून टाकू या धमक्यांना मी नाही घाबरेल मी नाही घाबरत काय मोजके पत्रकार घाबरतात पण ते तुम्हाला नाही त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या लेकराबाळासाठी घाबरतात पण लक्षात ठेवा सगळे पत्रकार विकाऊ नसतात जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाहतील ना तुम्हाला सरकारला नागर उग्र करतील अरे आपलं स्वनिया बाहेर जाऊन लोकांना सांग आपलं सरकार तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना ते लोकांना खरं वाटते का ते बघा हे आपलं सरकार आहे म्हणे आमचा सर्व आपण करत मी सांगते जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं आपल्या सरकार कळलं शेतकरी आले शेतकरी आले लपूया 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 लपायचं कशाला त्या शेतकऱ्यांना विचारायचं आपल्या सरकार वाटतं काय भाऊ भाऊ या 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 बघा नमस्कार, नमस्कार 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 ए, ए बघ स्वानिया हो। आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात तू काय तू करू नको असं काहीतरी करशील नाही आम्ही मरू तुम्ही राजा राजा म्हणून तुम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही काय करता बरं सांगा शेकडाय आता सरकार आपल्या धारी आलंय ऐकलं का सरकार आपल्या सरकार खरंच आपल्या तारी आलंय पण नक्की सरकार कोणाचं काय आमचं आमचं सरकार झालं का चपल्यानेच मार येतो तुम्हाला नाही नाही आमचं नाही यांच सरकार मला माहिती आहे कोणाचं सरकार येते कमिशनचा माल खाताना हे सरकार आहे हे सरकार आमचं आहे आणि चपल्याचा माल खाता हे यांचं सरकार आहे हे यांचं सरकार आहे जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकार सारखा नसलबर का अरे सरकार कसं असत तुमच्या आधीच्या सरकार सारखं असत महाविकास आघाडी सारखं सरकार असत पवार साहेबांच्या सरकार सारखं शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज माफी देणार महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार हो सगळ्या जाती धर्माचा आदर करणार शेतीमाला भाव देणार आमचं सरकार पॉवरफुल आहे पॉवरफुल मला माहिती ना गद्दारी करता तुम्ही पाठीत खंजीर गुपसता तुम्ही शेतकऱ्याचा पीक विमा मी ढाकतो शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाइन फॉर्म भरायला लावून लावून दमवतात दमवता तुम्ही ओ तीन लाखाच्या कर्ज माफी पाहि तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता अरे वा तुमचा न्याय असलं कसलं सरकार शेतकऱ्यांसाठी एकच बी नाही हा धोरण बोलली आलो चाऊ धोरण नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले ओके ओके नका बोलू ओके त्यांना आठवतात ना था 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 खोके आ, न, नका नकांना बोलू खोके दुखते माझे डोकेजी यांचं काय चाललंय हे असं चालू असतं मला सांभाळून घ्यावं लागतं अच्छा तुम्ही आम्हाला सांभाळता आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळून लक्षात ठेवा आम्ही सांभाळतो तुम्हाला ठीक आहे ऐका जाऊ नका तुमच्या दोघांच्या पाया पडतो नका जाऊ हे असं आलं ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये असल्यासारखं वाटत मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि येंच, एक गुढी यांचे मालक काय बोलताय हो बघा यांच यांच्यातच पटत नाही काय करायचं आणखी दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना हा सहा हजार पण पीक विम्याचे चे अठरा हजार रुपये घेतात त्याच काय बारा हजार रुपये कुठे जातात बारा हजार चार त्रिक बारा अकरा टक्के कसा आम्हाला काय येणं समजता हा आम्ही ते सदरावर काय लावतो कानात पिढ्या घालतो बाई आला काय काय हो कशाच बोलतात या अहो तुमच्याने का सगळ्या आयडिया आहे ना शेतकऱ्यांना कळल्या जातात अहो आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का या आमच्या शेताच्या बांधावर येणारा जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे हो महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आणि कर्ज माफी नाही मुक्ती देणारं सरकार पाहिजे आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आम्ही शेतकरी शेतकरी ते आणणार ऐकतो अण्णाजी काय शेतकरी शहाणे झाले आता कोणाला येडा करायचा तरुण आहेत ना त्यांनाही पटकन येडा करू शकतो या असं मस्त पैकी येतात तिकडून या या येऊ दे येऊ दे तरुण तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी